नमस्कार मंडळी, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा येणाऱ्या पुढील कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, अलीकडंच झालेल्या 2 ते 3 सलग मैदानामध्ये बकासूरला हार पत्करावी लागली होती आणि त्यानंतर काल झालेल्या बारामती येथील मैदानामध्ये बकासूर आणि लक्षा या हिंदकेसरी जोडीने सुंदररित्या पळ दाखवून चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले होते. आणि आता येणाऱ्या पुढील कोणत्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे ते आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. माननीय आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवस व गणेश उत्सवानिमित्त महाराष्ट्रातील सर्वात मोठे भव्य दिव्य bailgada sharyat एक आदत एक बैल मैदान खटाव मानकेसरी शनिवार दिनांक 14/9/2024 रोजी हे भव्य असं चालू सीझनमध्ये सगळ्यात मोठ्या रोखरकमेचं मैदान हे पेडगाव फाटी या ठिकाणी होणार आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक 2,55,005, द्वितीय क्रमांक 2,05,005, तृतीय 1,55,005 अशा पद्धतीने जवळपास 10 बक्षिसं मित्रांनो या मैदानामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. आणि भव्य आणि दिव्य असं एकाच एक बैल मैदान पेडगाव फाटीवरती पार पडणार आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या बकासूर हा पेडगाव फाटी बकासूरसाठी लकी आहे आणि बकासूर पेडगाव फाटीवरती गेल्यामध्ये गुलाल हा 100% फिक्सच असतो. त्यामुळे आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा या पेडगाव फाटी मैदानामध्ये तुम्हाला 14 तारखेला 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.